नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. जयशंकर अमेरिकेमध्ये गेले, तिथे त्यांनी जॅक सलिव्हन ह्या त्यांच्या नॅशनल सिक्युरिटी ॲडव्हायझरची भेट घेतली आणि त्यांचे जे समपदस्थ आहेत त्यांचीही भेट घेतली आणि अशा प्रकारे जयशंकर यांचा अमेरिका दौरा हा एक प्रकारे गाजला, पण तो गाजला तो भारतीय माध्यमांमध्ये नेहमीप्रमाणे गाजला, विशेष नाही, पण तो गाजतोय जास्त तो पाकिस्तानी माध्यमांमध्ये. पाकिस्तानी माध्यमं इतकी चवताळलेली कशासाठी आहेत हा विषय खरा म्हणजे चर्चेला जायला पाहिजे, परंतु भारतीय माध्यमांनी त्याची अजून फारशी दखल घेतलेली नाही आणि म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्या समोर आज मांडते आहे. घटनांची सुरुवात जी आहे म्हणजे रेकॉर्डेड घटना, ह्याच्या आधी बऱ्याच घटना घडून जात असतात ज्या आपल्यापर्यंत कधी कधी पोचत नसतात, कारण त्या सरकारी गुप्त पातळीवरती असतात. तर अठरा डिसेंबर रोजी अमेरिकेने एक अधिकृत इन्फॉर्मेशन निवेदन जारी केलं आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की अमेरिकेच्या सुरक्षेला धोका असलेला बॅलिस्टिक्स मिसाईल प्रोग्रॅम पाकिस्तान राबवत आहे आणि ह्या प्रोग्रॅमसाठी सामग्री पुरवण्याचा आणि सर्व्हिसेस देण्याचा कार्यक्रम चार पाकिस्तानी कंपन्यांनी केलेला आहे. सबब ह्या चार कंपन्यांवरती आम्ही निर्बंध लागू करत आहोत. त्या निवेदनामध्ये त्या चार कंपन्यांची नावं दिलेली आहेत, त्यातली एक कंपनी कराचीत आहे, अन्यत्र लाहोर आणि इस्लामाबादमध्ये वगैरे सुद्धा आहेत. तर ह्या कंपन्यांनी जाणून बुजून फसवणूक केली आणि आपल्याला हे जी सामग्री जी आहे ती बाहेरून विकत आणायची, इम्पोर्ट करायची आणि मग ती आपल्या कार्यक्रमासाठी द्यायची. ह्याच्यामध्ये त्यांनी पुरवठादाराची फसवणूक केली. त्यांनी ज्या हेतूसाठी आपण हा माल घेतोय त्या हेतूसाठी तो वापरला नाही असं अमेरिकेने त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. तेव्हा ह्या हा जो पाकिस्ताननी बॅलिस्टिक मिसाईलचा कार्यक्रम आखलेला आहे तो कार्यक्रम त्यांनी सोडून द्यावा असं दडपण अमेरिका पाकिस्तानवर आणत आहे असं पाकिस्तानी माध्यमं आज सांगत आहेत. हा बॅलिस्टिक मिसाईल कार्यक्रम जो आहे पाकिस्तानकडे काय पहिल्यांदा होतोय? पहिल्यांदा नाही होत आहे तो, पण या वेळचा जो कार्यक्रम आहे त्याच्यावर अमेरिकेने आक्षेप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही मिसाईल जी आहे ती दीर्घ पल्ल्याची असणार आहे. सत्तावीसशे पन्नास किलोमीटर एवढी प्रचंड रेंज असलेलं हे मिसाईल पाकिस्तानला कशाला हवं आहे हा प्रश्न अमेरिका विचारते आहे. ह्याचं कारण अगदी स्पष्ट आहे. पाकिस्तान आजपर्यंत संपूर्ण जगाला आश्वासन देत होता की आमचा जो अणु कार्यक्रम आहे तो भारत केंद्रित आहे, भारताकडे अण्वस्त्र आहेत म्हणून आम्हाला बनवायला लागली, त्यांनी आमच्यावर अणुहल्ला केला तर आम्ही आमचं संरक्षण कसं करायचं, तो अणुहल्ला थांबवायचा म्हणून प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आम्ही आमचे अण्वस्त्र बनवतो आहोत, अशा पद्धतीची भूमिका ही पाकिस्तान संपूर्ण पाश्चात्य जगात, आशियामध्ये सर्वत्र घेत होती आणि अशा प्रकारे आपल्या अणु कार्यक्रमाचं ते समर्थन करत होते. आता प्रश्न असा येतो की मग त्यांनी जी काही आधीची मिसाईल बनवली त्यांची रेंज अशी होती की ती फक्त भारतापुरती लागू होईल. सत्तावीसशे पन्नास किलोमीटरची रेंज जेव्हा तुम्ही बनवता आहात तेव्हा अर्थातच भारत हा केंद्रीभूत दिसत नाही त्याच्यामध्ये, तुम्हाला तुमच्या मनामध्ये काहीतरी वेगळं आहे ही बाब स्पष्ट होते आणि म्हणून अमेरिकेने त्याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे. मला आश्चर्य वाटतं की अमेरिकेने हा जो आक्षेप जाहीररित्या घेतला त्याला अठरा डिसेंबर का उजाडावा लागला, अठरा डिसेंबर का उजाडावा लागला हा खरा प्रश्न आहे. कारण ह्याच्यापेक्षाही अतिशय रंजक बाब जी आहे त्या गोष्टी पाकिस्तानी माध्यमांच्या चर्चेमधून समोर आलेल्या आहेत आणि त्याच्यात असं म्हटलं गेलेलं आहे की पाकिस्ताननी चीनला खास विनंती केलेली आहे की तुम्ही आमचं गदर बंदर तुम्ही जे बांधलंय तिथे तुम्ही तुमचा लष्करी तळ उभारा आणि बदल्यामध्ये आम्हाला सेकंड स्ट्राईक केपेबिलिटी आमच्याकडे येईल अशासाठी आमच्याशी सहकार्य करा, सहाय्य द्या. आता सेकंड स्ट्राईक केपेबिलिटी म्हणजे काय हे पहिल्यांदा बघू आपण. जेव्हा दोन अण्वस्त्र, एक अण्वस्त्रधारी देश असतो समजा, त्याच्याकडे अण्वस्त्र तर आहेत, तो नेहमी एक जाहीर करतो की आम्ही ह्या शस्त्राचा वापर पहिल्यांदा करणार नाही, म्हणजे दुसऱ्या कोणी आमच्यावरती केला तर त्याला प्रत्युत्तर म्हणून आम्हाला हे वापरावं लागेल. पाकिस्तान हा एक अपवाद आहे की तो अशा पद्धतीने आम्ही पहिल्यांदा वापरणार नाही अशी हमी त्यांनी कधीही दिलेली नाही आजपर्यंत. त्यांना पहिल्यांदा वापर करायचाच आहे, मग त्यांना दुसऱ्यांदा वापर कशाला करायचा आहे असा तुम्हाला प्रश्न पडेल. त्याचा अर्थ असा होतो की समजा दिरंगाई झाली म्हणा किंवा लक्षातच आलं नाही आणि भारताने जर का हल्ला केला आणि आमची सगळी अण्वस्त्र समजा नष्ट केली त्यांनी, तर मग काय आमच्याकडे काहीच संरक्षणासाठी हातात उरणार नाही. तर तसं नाही, कारण नॉर्मली अण्वस्त्र जी असतात ती भूमिगत स्टोअर केलेली असतात, ती सुद्धा समजा उडवण्यामध्ये यश आलं भारताला तर मग भारतावरती आम्ही कसा हल्ला करणार? तर त्याच्यासाठी आम्हाला पाण्यामधून हल्ला करावा लागेल, समुद्रामधून हल्ला करावा लागेल आणि मग समुद्रामध्ये असलेल्या आमच्या ज्या युद्ध नौका आहेत किंवा आमच्या ज्या पाणबुड्या आहेत त्या पाणबुड्यांवरून अशा प्रकारे अण्वस्त्र आम्हाला डागता येतील ही क्षमता आमच्याकडे पाहिजे. त्याला म्हणतात सेकंड स्ट्राईक. हा सेकंड स्ट्राईकची क्षमता आमच्याकडे असली पाहिजे हा आग्रह पाकिस्तान चीनकडे करतोय आणि चीननी जर का ह्याच्यामध्ये आपल्याला सहकार्य केलं तर गदर बंदरामध्ये आम्ही तुम्हाला लष्करी तळ उभा करू देऊ असं आश्वासन पाकिस्ताननी चीनला दिलेलं आहे.
असं म्हणतात की चीननी आता जाहीररित्या ही विनंती जी आहे ती नाकारलेली आहे. पण कॅरेक्टर बघा, कॅरेक्टर काय आहे मित्रांनो. एका बाजूला अमेरिकेला पटवायचं की हो I M F, World Bank ह्यांचे आम्हाला थोडे तरी मदत द्या, मग ते काही बिलियन डॉलर आले, मग ह्यांची अर्थव्यवस्था सुरू झाली. नाहीतर हे भुके कंगाल फिरत होते. पिठाची पोती मिळत नव्हती लोकांना, पीठ नव्हतं खाण्यासाठी, बटाटे नव्हते, कांदे नव्हते. एक ट्रक जर का आला पिठाची पोती घेऊन तर त्याच्या मागे धावत सुटलेली शेकडो माणसं तुम्ही आणि मी व्हिडिओ बघितलेले आहेत. इतक्या भीषण अवस्थेमध्ये जनता जिथे जगते आहे तिथे या लोकांना सत्तावीसशे पन्नास पल्ल्याचं क्षेपणास्त्र हवंय आणि त्यांना सेकंड स्ट्राईक केपेबिलिटी हवी आहे. कुठून येतो हा पैसा? कुठून येतोय हा पैसा? हा प्रश्न आहे खरा. दुसरी बाब अशी की एका बाजूला हे अमेरिकेला पटवतायत की बांगलादेशामध्ये जे काय झालं, सेंट मार्टिन बेट आहे ते तुम्ही घ्या, तिथे तुम्ही तुमचा तळ करा, पाकिस्तानने आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे त्याच्यासाठी, पण स्वतःच्या भूमीवरचं गदर बंदर जे आहे ते चीनला द्यायचं. म्हणजे आज अमेरिका आणि चीन एकमेकाच्या समोर उभे ठाकलेले आहेत. तैवानवरती कोणाचा कंट्रोल असेल ह्याच्याबाबत चर्चा, चीननी तैवान ताब्यात घेऊ नये, गिळंकृत करू नये म्हणून अमेरिका शपथा घेते आहे. अशा चीन बाबत म्हणजे अमेरिकेचा कट्टर शत्रू ज्याला समजला जातोय त्या चीनशी सहकार्य करायला हे तयार आहे. इथून I am F कडून पैसा घ्यायचा, तिथे चीनशी सहकार्य करायचं. ही जी फसवणूक जी आहे ही फसवणूक अंगात मुरलेली आहे. गेली सत्तर ऐंशी वर्ष त्यांनी हेच केलेलं आहे. हे पाकिस्तानची जी नाटकं आहेत ही नाटकं एकदा तरी जगाने ओळखावीत अशी प्रामाणिक इच्छा सर्व भारतीयांची असते. ही दीर्घ पल्ल्याची जी क्षेपणास्त्र आहेत ती एक तर समुद्रामधून भारतावरती आम्ही डागू असंही पाकिस्ताननी सांगितलं असेल अमेरिकेला, पण अमेरिकेचं समाधान त्याच्यात झालेलं नाहीये. अमेरिका म्हणते की मध्यपूर्वेमध्ये आमची जे तळ आहेत ते तळ सगळे ह्याच्या टप्प्यात येतात, म्हणजेच आमच्या सुरक्षा व्यवस्थेला हे आव्हान उभं झालेलं आहे आणि म्हणून आम्हाला हे बॅलिस्टिक मिसाईलचा प्रोग्राम तुम्ही रद्द करा असं अमेरिका पाकिस्तानवर दडपण आणतं आहे. पाकिस्तानची माध्यमं याच्याबाबत चर्चा करत असताना एक मुद्दा उगाळून उगाळून सांगतायत आणि तो असा आहे की अशा प्रकारे अमेरिकेचे कान फुंकणारी इस्रायल असू शकते. इस्रायल खरोखरच असू शकतं, कारण मध्यपूर्वेमध्ये जर का अण्वस्त्र येऊ नयेत म्हणून काळजी घेणारा इस्रायल इराणच्या विरोधामध्ये एवढी आगपाखड करत असतो. इराणचा अणुकार्यक्रम जर का इस्रायलला नको असेल तर पाकिस्तानचा हवासा कसा काय वाटेल? निदान ती बॅलिस्टिक मिसाईल तर थांबवायला पाहिजे, म्हणून इस्रायलनी त्यांच्यावरती दडपण आणलेलं असू शकतं. ही बाब खरी आहे आणि त्याच्या बाब ही बाब जी आहे ती पाकिस्तानच्या मीडियामध्ये सुद्धा त्याची चर्चा झालेली आहे की हे इस्रायलनी केलेलं असू शकतं. पण हे खरंच इस्रायलनी केलंय का कोणीतरी इस्रायलचे कान फुंकून परस्पर त्यांच्या हातून हे करून घेतलंय? आणि हा जो कोणी आहे तो अर्थातच भारत आहे. की भारताने थेट अमेरिकेशी बोलणी करून हे तुम्ही थांबवा तर मग X Y Z X Y Z X Y Z असं आम्ही करू शकतो असं आश्वासन दिलेलं आहे. ह्याच्याबाबत तिथे चर्चा चालू आहे, चर्चा चालू आहे. आणि मग ही सगळी चर्चा मी म्हटलं ती जयशंकर यांच्या अमेरिका भेटीनंतर सुरू झाली आहे. अठरा डिसेंबर पासून अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत, सत्तावीस डिसेंबर पर्यंत हा विषय चर्चेला नव्हता. हा विषय गेल्या दोन दिवसामध्ये चर्चेला आलाय. सव्वीस म्हणा, सत्तावीस म्हणा, साधारण त्या दरम्यान याची चर्चा सुरू झाली. याचाच अर्थ असा, पाकिस्तानी माध्यमं असा अर्थ लावतायत की जयशंकर अमेरिकेत गेले ते ह्या मुद्द्यासाठी गेले, भारताची भूमिका जी आहे ती भारतामुळे आमच्या बॅलिस्टिक मिसाईल कार्यक्रमावरती आज गदा आलेली आहे असा पाकिस्तानी माध्यमं सांगत आहेत. त्यांनी असंही पुढे म्हटलेलं आहे, गर्भगणित किती झालेले आहेत बघा. म्हणजे आतापर्यंत नुसते एकदम चेव होता, बाहू स्फुरत होते त्यांचे. हा, भारताला काय, भारताला करू देत, आमच्याकडे अणुबॉम्ब आहे. फार जर का loss of territory loss of territory झाली तर आम्ही अण्वस्त्र वापरू शकतो, ही आमची पॉलिसी आहे अण्वस्त्र वापराची, असं हे पाकिस्तानी सांगतायत. लक्षात घ्या, चार कारणं दिलेली आहेत त्यांनी, त्याच्यामध्ये लॉस ऑफ टेरिटरी हा एक कारण दिलेला आहे. भारताने जर का आमचा कुठचाही भाग हिसकावून घेतला तर आम्ही अण्वस्त्राचा वापर करू, अशी त्यांची पॉलिसी आहे, धोरण आहे. आणि मग बिनधास्त होते ते आतापर्यंत, मग आता का बिनधास्त नाहीयेत? कारण आता त्यांना कळतंय की अमेरिकेचं दडपण इतकं आहे की त्या दडपणाखाली केवळ बॅलिस्टिक मिसाईल कार्यक्रम रद्द होईल असं नाहीये, तर मुळात पाकिस्तानची अण्वस्त्र सुद्धा रद्दबातल केली जातील, ही भीती मनामध्ये खोलवर बसलेली आहे. आणि मग अण्वस्त्र नसलेला पाकिस्तान म्हणजे तो सिंह ज्याला दात नाहीत, नख काढून घेतली आहेत त्याची, त्याच्या जबड्यामध्ये काही चावायला नाही, असा जो म्हातारा सिंह जो आहे त्याची जी अवस्था होईल ती अवस्था पाकिस्तानची होणार. ह्या कल्पनेनी त्रेधा तिरपीट उडलेली आहे. पण मित्रांनो, तुम्ही कल्पना करा की एका बाजूला चीनशी संधान साधायचं, दुसऱ्या बाजूला अमेरिकेशी शरसंधान करायचं, हे सगळे डोक्यात सुपीक कल्पना येतात कशा आणि कोणत्या माणसाच्या, जो भुके कंगाल आहे, ज्याच्या पोटामध्ये पीठ घालायचं काम अमेरिकेने केलं, त्याचीच तळ उद्ध्वस्त करण्याची कल्पना आणि कार्यक्रम तयार करायचा, त्याच्यासाठी तिथून फसवणूक करून माल घेऊन यायचा आणि मग चीनची मदत मागायची. हे सगळं जे आहे डायबॉलिकल जो गेम चाललेला आहे सत्तेचाळीस पासून आतापर्यंतचा, तो कुठे ना कुठेतरी थांबला पाहिजे. जर भारताने इस्रायलला मध्यस्थी घालून अमेरिकेला हे करायला भाग पडले किंवा भारताने स्वतःचं वजन वापरून जर का हे करायची जर का पाळी आणली असेल तर भारत आज किती यशस्वी डिप्लोमसी राबवतो आहे ह्याला आपण दाद दिली पाहिजे, दाद दिली पाहिजे. कुठेही बंदुकीची गोळी न वापरता केवळ केवळ आणि केवळ डिप्लोमसी वापरून भारताने जे काही अचीव केलेलं आहे, जे काही कामगिरी साध्य करून दाखवली आहे ती अतुलनीय आहे. पाकिस्तान घाबरलेला आहे, त्यांना घाबरू द्या. जे अण्वस्त्र दाखवून आम्हाला आतापर्यंत सांगत होते की ही अण बघा हल्ला केला तर अण्वस्त्र वापरू म्हणून, आणि तेही मोदींनी दाखवून दिलं त्यांना. बालाकोटमध्ये घुसली भारतीय विमानं तरी ह्यांचे काय हातपाय गाळून बसलेले होते, त्यांना कळलं पण नाही ती विमानं आली आणि गेली. काय करणार आहेत हे, म्हणूनच त्यांना धास्ती आहे. अशाच पद्धतीने भारतीय <laughs> विमानं आली आणि सगळी अण्वस्त्र जर का ते उद्ध्वस्त करून गेले तर सेकंड स्ट्राईक कॅपेबिलिटी पाहिजे. मग आम्ही तिकडे समुद्रामध्ये आमचं जहाज उभं करतो, मग आम्ही भारतावर तिथून हल्ला करतो. हे सगळ्या ज्या आहेत या सगळ्या कागदावरच्या कल्पना राहणार आहेत. अंतिम क्षण जवळ येतोय ह्याची कल्पना येते आहे आणि ती महत्वाची आहे. आणि हे सगळं साध्य करून दाखवणारे या सगळ्याचे शिल्पकार पंतप्रधान मोदी आणि त्यांचे दूत परराष्ट्र मंत्री श्री एस जयशंकर. अर्थात याच्यामध्ये आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार दोवल यांचं नाव घेतल्याशिवाय कोणी पुढे जाऊ शकणार नाही. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.